जिजाऊ, जय शिवराय. आज हिंदू धर्माप्रमाणे नवीन वर्षाची आजपासून सुरुवात होत आहे. आज सोलापूर या ठिकाणी संभाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर संभाजी ब्रिगेडच्या वतीने आज एक वेगळ्या अनोख्या पद्धतीची गुढी उभा करण्यात आलेली आहे. ती गुढी म्हणजे शिवविचाराची गुढी आहे. ही गुढी आज जी आम्ही या ठिकाणी गुढी उभा केलेली आहे, ही गुढी म्हणजे स्वराज्याचं स्वप्न पाहणाऱ्या आऊ जिजाऊंच्या विचाराची गुढी. ही गुढी म्हणजे स्वराज्याचं निर्मिती करणारे, 18 पगड जातीच्या मावळ्यांना सोबत घेऊन स्वराज्य निर्माण करणाऱ्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची गुढी आहे. ही गुढी छत्रपती संभाजी महाराज जे स्वराज्य रक्षक आहे, जे आपल्या हिंदू धर्मासाठी स्वतःच्या प्राणांचे बलिदान दिलेले आहेत, आज ही गुढी त्यांच्या विचाराची गुढी आहे. ही गुढी जे स्त्री शिक्षणाचा वसा घेतले, समाजामधनं अतोनात अशा यातना, हाल, त्रास सहन केला, असे महात्मा ज्योतिबा फुले, माई सावित्रीबाई फुले यांच्या विचाराची गुढी आहे. आणि ही गुढी आहे आपल्या जगामध्ये सगळ्यात मोठी लोकशाही असलेला भारत देश, सगळ्यात मोठ्या लोकशाहीला संविधान देणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराची गुढी आहे. आज आम्ही ह्या ठिकाणी खूप वेगळ्या अशा पद्धतीची गुढी उभा केलेली आहे. यातनं आपल्याला एक संदेश द्यायचा आहे की सर्व 18 पगड जातीच्या लोकांना ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज असू द्या, छत्रपती संभाजी महाराज असू द्या, त्यांनी सगळ्यांना घेऊन स्वराज्याची निर्मिती केली, स्वराज्याचं रक्षण केलं, त्याच पद्धतीने आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने सुद्धा अशाच पद्धतीने कार्य करत राहू. ह्या सर्व ज्या थोर मानवांचे आपण नावं घेतलेले आहोत, आज या ठिकाणी त्यांची पुस्तकं मांडलेले आहोत, तर हे पुस्तकं फक्त दिखाव्याकरिता नसून आपण ह्या सर्व पुस्तकातनं या थोर मानवांचे जे विचार आहेत आपण या समाजापर्यंत पोहोचवण्याचं कार्य या ठिकाणी करत आहोत. एवढे बोलून थांबते. जय जिजाऊ, जय शिवराय.